आज तालुक्यामध्ये आज तालुक्यामध्ये विविध कामांचं उद्घाटन सोळा संपन्न होतं तसे तर प्रवर आडळा आदिवासी भाग पठार भाग या सगळीकडे मतदारसंघात कामच कामं चालू आहेत पण अजूनही कामं सुरू होणार आहे आणि त्याच निमित्तानं आज धामणगाव आवारीमध्ये आपण दोन शाळा खोल्या दिल्यात याच्या आधी सभामंडपाची कामं चालू आहे स्मशानभणीची कामं झाली म्हणजे प्रत्येक गावावरती भरभरून प्रेम केले भरभरून निधी दिला आमच्या महिला भजिनीने आता परत नारीभवनाची मागणी केली तर ती पण मागणी पुढे येते आहे मला जसं देता येईल आता आठ महिन्याचा आहे तर आहे ती घेतला तर नक्की नंतर का होईना पण त्यांची मागणी मी पूर्ण करणार आहे माझ्या जिंद्यावर पहिल्यांदा शाळा आहे नंतर पाणी आरोग्य रस्ते नाही म्हणजे शाळा चांगली असेल तर गाव सुधरेल गाव पुढे जाईल त्यामुळे शाळा चांगली असलीच पाहिजे आणि मला आनंद या बाबतीत आहे की इथं पटाची संख्या खूप मोठी आहे मला वाटतं आपल्या सगळ्या भागातली किंवा तालुक्यातील सर्वात मोठी शाळा पटाच्या नाही आहे तर किती अकरा का बारा शिक्षक दोन शिक्षक घेऊन आहेत म्हणजे चौदा शिक्षकांची शाळा मला वाटतं एवढं सगळं त्या गावाचं खरंच वैभव आहे गावात मंदिर सुंदर असलं पाहिजे शाळा सुंदर असलं पाहिजे गाव एकत्र आणलं पाहिजे गाव निर्व्यसनी असलं पाहिजे तर असं सगळं झालं पाहिजे माझ्या महिला भगिनींना विनंती आहे या ग्रामपंचायतला भुटखाबंदीचा गावाचा ठराव घ्यायला लावा आपल्या परिसरामध्ये अवैध दारू दिली नाही पाहिजे आता वैध असेल तर तिथं बीच काही हो करू शकत नाही पण निदान ह्या सगळ्या गोष्टी आपण सांभाळू आणि आपल्या मुलांवरती शिक्षक तर संस्कार करतायत परंतु आईवडिलांनी पण संस्कार केले पाहिजे कारण ह्या भौतिक सुविधा उभ्या करणं माझ्या हातात आहे आणि संस्कार करणं गावाच्या हातात आहे आईवडिलांच्या हातात आहे शिक्षकांच्या हातात आहे आणि ते काम तुमच्याकडनं व्हावं त्यासाठी तुम्ही मदत करा हा देश आपला आहे की गाव आपलं आहे तालुका आपला आहे हे रस्ते शाळा आपली ही सगळी जेव्हा आपल्या मनात भावना होईल तर चुकून आपण त्या रस्त्यात कुठं कचरा टाकणार नाही रस्त्यात मधीच गाड्या उभ्या करणार नाही कुठं गुटखा खाऊन चुकणार नाही किंवा गुटका खाणारच नाही हे सगळं वाटायला हा देश आपला पाहिजे दे वाटला पाहिजे गाव आपलं पाहिजे वाटलं पाहिजे आणि तुमचं गाव तो खूप सुंदर इथं माजी सैनिक आहेत सैनिक आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातील आहेत अधिकारी आहेत म्हणजे काही चांगले शेतकरी आहेत म्हणजे एवढी समृद्ध समृद्ध गाव आहे आणि विशेष म्हणजे अकोल्यापासून आगी पाच मिनटाच्या अंतरावरचं गाव आहे त्यामुळं हे सगळं तुम्ही गावाच्या एकोपा जपाल गावाची प्रगती करून घ्याल राजकारणाच्या वेळेला राजकारण करा पण बाकीच्या वेळेला सगळ्यांनी एकत्र गावासाठी काम करा परत एकदा तुम्ही भेटला आता बावीस तारखेला प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा म्हणजे प्रभू श्रीराम मंदिरात जात आहे आपल्या जीवनातही राम यावं यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा या अपेक्षा ठेवतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस